नमस्कार, मी निवेदक दत्तात्रय मुसमुले, star twenty four news Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अंबाजोगाईत प्राध्यापक शिवाजी मांदळे यांच्या निवासस्थानी बुद्धवंदनेचा कार्यक्रम संपन्न. दिनांक एक फेब्रुवारी रोजी प्राध्यापक मांदळे शिवाजी चंद्रभान यांच्या स्वीटी निवासस्थानी जम्बूदीप अकॅडमी दीपेवडगाव द्वारा आयोजित बुद्धवंदनेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम बौद्ध उपासिका उषा शिवाजी मांदळे व बौद्ध उपासक शिवाजी चंद्रभान मांदळे यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्धांच्या प्रतिमेचे पूजन करत भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत पूजन करण्यात आले. पूजनानंतर सर्व उपासक उपासिकांना प्रतिमांचे पूजन केले. तर श्री कांबळे यांनी उपस्थितांकडून त्रिशरण पंचशिला वधवून घेतली. पाली विषयाचे गाडे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर कीर्ती कीर्तिराज लोणारे यांनी गौतम बुद्धांचा जीवनविषयक दृष्टिकोन व अन्नाची होणारी नासाडी याविषयी सखोल मार्गदर्शन केले. या प्रसंगी माधवराव काळे, नरसिंग तरकसे, वाल्मिक कांबळे, वामन वाघचौरे, श्रीधर समुद्रे, विश्वनाथ सावंत, आदर्श मस्के व महिला उपस्थित होत्या. सर्व शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी दीक्षाभूमी नागपूर येथे दिलेल्या बावीस प्रतिज्ञांची एक प्रति एक प्रत सर्वांच्या हस्ते उषा व शिवाजी यांना भेट देऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.